सप्टेंबरमध्ये आमच्या कांद्याला कसा बाजारभाव मिळेल? विशेषतः सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात किंवा पंधरा सप्टेंबरमध्ये कसे असतील, अशी काळजी आपल्या सगळ्यांना आहे. आणि आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते असं आहे की काळजी करू नका, सप्टेंबरमध्ये कदाचित बाजारभाव बऱ्यापैकी वाढलेले असतील. असं का मला वाटतंय किंवा हे मी सांगतोय का, तर मुळीच नाही. ते कोण सांगतंय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. गणेशोत्सवाचे दिवस आहे, सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. बाजार पडलेले जरी असले तरी ते परत पंचवीस तीस रुपयांनी आज वधारून साडेतेरा रुपयापर्यंत सरासरी पिंपळगाव आणि लासलगावपर्यंत आलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते परत स्टेबल होतील अशी शक्यता आहे. या सगळ्यामध्ये मागच्या काही आठवड्यामध्ये आधी ना याची खरेदी म्हणजे बांगलादेशच्या निर्यातीसाठी जी खरेदी झाली त्यामुळे बाजारभाव वधारले होते. पण त्याच्यामध्ये दुसरी एक बाजू अशी झाली, अनेकांनी कांदा चाळी फोडल्या नाही आणि तो कांदा बाजारात आला. परिणामी तो दुप्पट तिप्पट कांदा नेहमीपेक्षा आला आणि बाजारभाव पडले. असं सध्याचं चित्र तुम्हाला आणि मला पण दिसतंय, पण प्रत्यक्ष तसं आहे का? तुम्ही बघा, मागच्या काही आठवड्यांपासनं वेगवेगळ्या माध्यमातनं तुम्हाला तुमचा कांदा बाजारात आणायला किंवा तुमचा सगळाच कांदा विकून टाकण्यासाठी भाग पाडायला काही बातम्या सोडल्या जात आहेत. पहिली बातमी सुरुवात कशी झाली ते सांगतो. कर्नाटकचा दक्षिणेकडचा नवीन कांदा येणार, भाव पडणार, नवीन कांदा येणार, भाव पडणार. त्यावेळेस मी सावध केलेलं होतं, भाव पडले का ते तुम्हाला दिसतंय आणि तो कांदा आता संपतो आहे. दुसरी बातमी, या सगळ्या याच्यामध्ये पावसामुळे काय प्रॉब्लेम होणार, कांदा सडलेला आहे, आता भाव पडणार. तिसरी बातमी आता जी आली तीन दिवसांपूर्वी ती होती नाफेडचा कांदा बाजारात येणार आणि भाव पडणार. या सगळ्याचा एकत्र परिणाम तुमच्या आमच्या गोंधळामध्ये होतो, कारण माहितीचा ह्या इतका गोंधळ होतो त्या सगळ्या याच्यामध्ये. बरं, जे बातम्या देतात ते एवढे रेप्युटेड नावं आहे त्यांची त्या सगळ्या याच्यामध्ये, पण त्यांना म्हणजे काय आता बोलायचं हा सगळा विषय आहे. पण ते सगळे व्यापारी पेपर आहेत, व्यापारी माध्यमं आहेत, कारण त्यांना कुणाचा तरी फायदा करून द्यायचा असतो, म्हणून या बातम्या येतात का असा प्रश्न आता शेतकरी बांधवांना पडलेला आहे. आणि ॲग्रो शिवार काय करतो की प्रत्येक वेळेस भाव वाढले, भाव वाढतील का याचं भविष्य तर तुम्हाला सांगतच असतो, त्याचा अंदाज तुम्हाला देतोच, पण तुम्हाला या सगळ्या याच्यातली विसंगती दाखवण्याचं काम करतो. तर आत्ताची लेटेस्ट बातमी आहे नाफेडची. नाफेडच्या बातमी जी आहे की नाफेडचा कांदा आता बाजारात येणार आहे. पंधरा सप्टेंबरला हा जो खरेदी केलेला कांदा आहे तो बाजारात येईल आणि त्याच्यामुळे बाजारभाव पडतील असं तुम्हाला वाटत असेल तर अजिबात शक्यता नाही.
असं का वाटतंय, असं तुम्ही का म्हणताय? हे का म्हणतोय हे पुढे जाण्यापूर्वी जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर लाईक करा, कमेंट करा. आणि ज्यांना अशी ताजी माहिती रेग्युलर पाहिजे असेल व्हॉट्सअपवर किंवा बाजारभावांची, त्यांनी तातडीनं हा जो आपला चॅनल आहे व्हॉट्सअपचा तो पहिल्या कॉमेंटमध्ये लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. आता सप्टेंबरच्या बाजारभावांचं पक्कं विश्लेषण पाहिजे असेल, अगदी डेटा टू डेटा हे पाहिजे असेल तर तुम्ही इथे दोन व्हिडिओ केलेले आहे. ऑगस्टच्या शेवटचा तो अंदाज बऱ्यापैकी खरा ठरलेला आहे, अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय. आणि सप्टेंबरचा जो आहे तो जॉईनच्या बटनावर क्लिक करा, तिथं जाऊन तुम्ही मेंबरशिप घेतला की तुम्हाला ते बाजारभाव मिळतील. पण हरकत नाही, ज्यांनी त्या तिथं गेला नाही तरी तुम्ही तुम्हाला हे सांगणारच आहे. नाफेडची कांदा खरेदी यंदा उशिरा झाली आणि त्यांना अशी अट घालण्यात आली की तुम्हाला बहात्तर टक्के रिकव्हरी द्यावी लागेल. म्हणजे तुम्ही कांदा चाळीस साठवल्यानंतर त्याची कोणी सहकारी संस्था असतील, उत्पादक कंपन्या असतील, त्यांनी जेव्हा नाफेडची रिकव्हरी होईल, ज्या संस्था बहात्तर टक्के रिकव्हरी देतील, म्हणजे शंभर क्विंटल जर कांदा खरेदी केला असेल तर बहात्तर क्विंटल परत करायचा आहे. असं का होतं बहात्तर क्विंटलची अट? सुरुवातीला पन्नास क्विंटलची पन्नास टक्क्यांची अट होती, नंतर ती साठ टक्क्यांवर आली, मग ती पासष्ट टक्क्यांवर आणि बहात्तर टक्क्यांवर. कारण आपला कांदामध्ये घोळ होऊ नये असं गव्हर्नमेंटला वाटतं, ही चांगली गोष्ट आहे. आता आत्तापर्यंतच्या ताज्या माहितीनुसार सुरुवातीला सरकारला खरेदी करायची होती यंदा नाफेड आणि एन सी सी एफमधनं साधारण प्रत्येकी दीड लाख म्हणजे तीन लाख मेट्रिक टन, पण प्रत्यक्ष जी खरेदी झाली आहे ती असं सांगतात की दोन लाख साठ हजार मेट्रिक टन झालेली आहे. दोन लाख साठ हजार ते दोन लाख सत्तर हजार नाफेड एन सी सी एफची मिळून. आता बहात्तर टक्क्याची रिकव्हरी म्हणजे काय होतं की कांदा सडणं, त्याच्यामध्ये वजन घट होणे, अशा बऱ्याच गोष्टी होत्या. त्यामुळे उरलेला कांदा तुम्ही तुमच्याकडे ठेवा, पण बहात्तर टक्के मात्र कांदा चांगल्या स्थितीमध्ये आम्हाला जेव्हा आम्ही मागू तेव्हा तुम्हाला परत करावं लागेल. आणि त्या हिशोबाने आता दोन तीन लाखाचे बहात्तर टक्के जरी केले किंवा दोन लाख साठ हजारचे बहात्तर टक्के केले तर तो येणारा जो कांदा बाजारात येईल तो सगळे मिळून असेल पावणे दोन ते दोन लाख मेट्रिक टन, म्हणजे तो तीन लाख मेट्रिक टन येणार नाही. पण या कांद्याचं काय होणार? कांद्याचे बाजारभाव सप्टेंबर सप्टेंबर महिन्यामध्ये खूप वाढणार आहेत का? कारण कांद्याचे बाजारभाव जेव्हा वाढतात, जेव्हा रिटेलमध्ये ग्राहकांना कांद्याला प्रचंड पैसे दे मोजावे लागतात, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, त्याच वेळेस बाजार हस्तक्षेप योजनेच्या अंतर्गत नाफेड, एन सी सी एफ किंवा केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्री आणखी मंत्रालय, माफ करा, केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयातर्फे एक पाऊल उचललं जातं की ते साठवलेला जो अन्नधान्याचा किंवा शेतमालाचा साठा आहे तो बाजारात आणतं.
असा प्रश्न आता इथे निर्माण होतोय. त्यामुळे पंधरा सप्टेंबरपर्यंत नाफेड आणि एन सी सी एफला कांद्याचे बाजारभाव हे प्रचंड वाढतील अशी कुणकुण आहे का? असं त्यांना कळालं आहे का? कारण बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू आहे, अनेक ठिकाणचा कांदा हा वाया गेलेला आहे. आंध्राचा कांद्याचा सीझन संपला, पण जो कांदा आहे तो खराब झालेला आहे. तिथल्या गव्हर्नमेंटनी आजची जी ताजी माहिती आहे, चंद्राबाबू नायडू जे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहे त्यांनी आता तिथल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी म्हणून बाराशे रुपये प्रति क्विंटल असा हमी भाव किंवा मदत भाव जाहीर केलेला आहे. त्याच्या संदर्भात मी सकाळी ग्रुपवर माहिती टाकलेली आहे. याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढण्याची कुणकुण नाफेडला लागलेली असावी, एन सी सी एफला लागलेली असावी. हेच कारण आहे की ते पंधरा सप्टेंबरमध्ये कांदा बाजारात येईल असं सांगत आहेत किंवा अशा बातम्या तर येत आहेत. या संदर्भात आम्ही नाफेडच्या आणि एन सी सी एफच्या पोर्टलवर गेलो, तिथे प्रोक्युरमेंटमध्ये किंवा टेंडरमध्ये एरवी गनी बॅगचं टेंडर असतं, गोणपाटासाठी टेंडर काढतात, ट्रकचं टेंडर काढतात, कारण तशी मा त्यांच्याकडे कांदा बाजारात येण्याची शक्यता असते. पण यंदा मात्र अजूनही तसे काही टेंडर निघालेलं नाही, ते कधी निघतील सांगता येत नाही. पण सध्या तरी या बातमीची ही पक्की आहे की सोडलेली आहे याच्याविषयी शंका निर्माण होते. भलेही एखाद्या नाफेडच्या अधिकाऱ्यांनी छाती ठोकपणे सांगितलं, अ येणार कांदा बाहेर, बाजूला बाहेर येणार, भाव पडणार, असं जरी सांगितलं असलं, पण पुरावा काय? लेखी लेटर आहे त्याच्या संदर्भात, डोकांना असं सांगितलं आहे, किंवा गव्हर्नमेंटची जी पी आय बी नावाची जी संस्था आहे ज्याच्यावर अधिकृत बातम्या दिल्या जातात त्यांनी असं सांगितलं आहे की या संदर्भात कांदा बाजारात येणार आहे. आता नॅरेटिव्ह आणि विरोधाभास बघा, साधारण मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये याच सुमारास म्हणजे एक सप्टेंबर किंवा दोन सप्टेंबरला अनेक माध्यमांनी असाच ओरडा सुरू केला होता, कांदा बाजारात येणार, बाजारात येणार, बाजारात येणार. ठीक आहे, एक भजनाचाच एक प्रकार आहे, बाजारात येणार या सध्या याच्या पद्धती असा धोशा लावला. ज्या ज्या वेळेस अशा बातम्या सोडल्या जातात त्या त्या वेळेस शेतकरी पॅनिक सेल करतो. पॅनिक सेल म्हणजे भीती वाटून आपला जो चांगला साठवलेला माल असतो तो सगळा का बाजारात आणतो आणि त्यामुळे त्याचे बाजारभाव जे आधी आहे त्यापेक्षा पडतात, असे अनुभव आहे. कारण बऱ्याच व्यापाऱ्यांनी असं सांगितलं आहे की आमच्याकडे यंदा कांदा नाही आहे, तो सगळ्या शेतकऱ्यांकडे आहे, आता तो बाहेर कसा काढायचा, त्याला आमिष दाखवले जात आहेत. मग त्याच्यामध्ये सोडलेली ठेवलेली अशी माध्यमं जी असतात त्या पद्धतीने या उद्योग करतात, त्याचा हा प्रकार आहे. असंच काही ठेवलेली माध्यमं आहे, काही सोडलेली माध्यमं आहे, काही व्यापाऱ्यांची माध्यमं आहे, तर त्या या बातम्या सोडत असतात. आणि ॲग्रो शिवार तुम्हाला आम्हाला काही कोणाच्या विरोधात जायचं नाही, ते बिचारे त्यांचं त्यांचं काय चांगलं होऊ दे, भलं होऊ दे त्या याच्यामध्ये, पण आमचं नुकसान व्हायला नको शेतकऱ्यांचं. ॲग्रो शिवार तुम्हाला याचा विरोधाभास दाखवत असतं की नॅरेटिव्ह कसं सेट केलं जातं या सगळ्या याच्यामध्ये. पण आता नाफेडचा जो कांद्याच्या संदर्भात मात्र असं लक्षात येतंय की खरंच भाव वाढू शकतात. आता काय स्थिती आहे भाव वाढण्याची, थोडासा गमतीचा भाग जाऊ दे, पण आपण ते बघूया.
प्राइस स्टॅबिलेशन फंड म्हणजे काय आहे की प्राइस स्टॅबिलेशन म्हणजे ग्रा जे साठेबाज असतात, जे वेगवेगळ्या पद्धतीने माल साठवतात आणि त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना शेतमालाच्या किंवा अन्नधान्याच्या किमती एका दिवाळीच्या किंवा दसऱ्याच्या वेळेस ते महाग विकतात. याच्यावर नियंत्रणासाठी नाफेड किंवा एन सी सी एफनी मग पुढे पुढाकार घेतला काही वर्षांपूर्वी आणि ते खरेदी करायला लागले की सरकारकडे जर साठा ठेवला तर योग्य वेळेस जेव्हा किमती वाढतील त्यावेळेस हा साठा बाजारात आणून त्या किमतीवर नियंत्रण ठेवता येईल. म्हणून प्राइस स्टॅबिलेशन फंड हा ग्राहकांसाठी आहे. यंदा नाफेडची आणि एन सी सी एफची जी खरेदी झाली ती प्राइस स्टॅबिलेशन फंडच्या अंतर्गत होती आणि जेव्हा ज्या वेळेस किमती वाढतात असं लक्षात येईल त्यावेळेस हा कांदा बाजारात येईल. याचा अर्थ नाफेड एन सी सी एफला किंवा ते जे धुरीण तिथं बसलेले आहेत, ते अधिकारी असतील किंवा ते यंत्रणा असेल, त्यांना अशी शंभर टक्के कुणकुण लागलेली आहे की नाफेडचा कांदा आता बाजारात आणावा लागेल कारण बाजारभाव वाढणार आहे. हा झाला एक मुद्दा. पी एस एस नावाची जी स्कीम आहे म्हणजे हमी भाव दिला जातो किंवा प्रोत्साहन भाव दिला जातो शेतकऱ्यांना, त्या अंतर्गत सोयाबीनची खरेदी महाराष्ट्रात झाली ती नाफेड ची आणि त्याच्या तारखा वाढवून घेण्यासाठी प्रयत्न चालले, तर हे तुम्हाला माहिती आहे, याच्याविषयी काही बोलायचं गरज नाही. मागच्या वेळेस एकदा नाफेडनं साधारण दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे निवडणुकांच्या याच्यामध्ये, माफ करा, दोन हजार चोवीसच्या आसपास कांद्याला साधारण दोन हजार काहीतरी चोवीस का चोवीसशे दहा रुपये बाजारभाव दिला होता, आता माझ्या लक्षात नाही. तो तो जो होता तो पी एस एसमधनं खरेदी झाली होती, कारण निवडणुकांमध्ये तुम्ही गडबड करू नये आणि येणाऱ्या सरकारला निवडून द्यावं. आता नाफेडचा हा कांदा कुठं जाईल याचा आपण एक अंदाज घेऊ. बिहारमध्ये बावीस नोव्हेंबरला बिहार विधानसभेचा कार्यकाळ संपतोय आणि त्याच्या आधी ती तिथली निवडणूक लागती आहे. आता ही निवडणूक आणि याच्या तारखा अजून जाहीर झालेल्या नसल्या तरी ते साधारण एक नोव्हेंबरच्या नंतर होण्याची शक्यता आहे, कारण वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबरच्या काळामध्ये, माफ करा, वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबरच्या काळामध्ये दिवाळी आहे आणि बिहारचा सर्वात मोठा सण आहे तो छठ पूजा आहे. तुम्हाला मी मागे सांगितलं होतं की बिहारमध्ये कांद्याचं उत्पादन खूप कमी होतं आणि कांद्याची जी गरज असते एकट्या बिहारची ती साधारण तेवीस ते पंचवीस लाख मेट्रिक टन वर्षाला आहे. म्हणजे कुठल्याही याच्यापेक्षा बिहारची कांद्याची गरज जास्त आहे, युपीची कांद्याची गरज जास्त आहे, पण तिथं कांद्याचं उत्पादन कमी होतं. आत्ताची परिस्थिती अशी आहे या सगळ्या याच्यामध्ये की आता हे निवडणुकांचं मी थोडंसं पूर्ण करतो, तर या सगळ्या याच्यामध्ये निवडणुकांच्या काळामध्ये जर कांद्याचे बाजारभाव वाढले तर सत्ताधारी पक्षाला त्याचा तोटा होतो हे आपल्याला माहिती आहे. दुष्काळ आला कांद्याचे बाजारभाव वाढले की सत्ताधारी पक्षाचे आमदार खासदार पडतात, जे sitting M L A sitting M Ps असतात. हे तुम्ही नाशिकच्या निवडणुकीमध्ये, नगरच्या निवडणुकीमध्ये खासदारकीला अनुभव घेतलेला आहे लोकसभेला, त्याच्यामुळे त्यामुळे आता सरकारला जी भीती वाटते की बिहारमध्ये हे बाजारभाव जर कांद्याचे वाढले तर त्याचा एक निगेटिव्ह परिणाम होईल. आधीच सगळं ते त्यांच्या विरोधात सगळं चाललेलं आहे वेगवेगळ्या माध्यमातून, एस आय आर असेल किंवा आणखी असेल, त्याच्या खोलात आपल्याला जायला नको, आपला तो विषय नाही. तर त्यामुळे हा येणारा कांदा असं सांगितलं जातंय की बिहारमध्ये जाऊ शकतो, कारण बिहारमध्ये आजच्या घडीला मधुबनी, बांका आणि आणखी काही मी नावं काढली आहे या बाजारामध्ये होलसेलमध्ये म्हणजे बाजार समित्यांमध्ये विकला जाणारा कांदा हा सरासरी दोन चोवीसशे ते बत्तीसशे रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. आता बत्तीसशे रुपये बाजारभाव आहे. आपल्याकडे नाशिकला किती आहे? चौदाशे रुपये. पुण्याला किती आहे? चौदाशे काय याच्यामध्ये जास्तीत जास्त पुण्याचे बाजारभाव जास्तीत जास्त बाराशे रुपये, नगरला त्याच्यापेक्षा कमी, छत्रपती संभाजीनगरला किती आहे तर आठशे नऊशे रुपये. पण अशी बाजार समिती आहे भारतामध्ये की जिथे बत्तीसशे रुपये बाजारभाव आहे, सरासरी तीन हजार पर्यंत पोहोचलेले आहेत. तर आता ते बाजारभाव तिथं पोहोचले तर रिटेलमध्ये बाजारभाव काय आहे? एका संकेतस्थळाच्या माहितीनुसार पाटण्यामध्ये किंवा पटनामध्ये आता बाजारभाव जे आहे ते साधारण पन्नास ते सत्तर रुपये किलोपर्यंत पोहोचलेले आहेत चांगल्या प्रतीच्या कांद्याचे, मीडियम कांद्याचे. ठीक आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये मग तुमचा कांदा तिथं का नाही पाठवत? कांदा जातोय की त्या सगळ्या याच्यामध्ये, पण त्याची गरजच इतकी आहे की कदाचित आपला कांदा अजून मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी काढलेला नाहीये आणि त्यामुळे तो तिथपर्यंत जात नाही. आता कन्झ्युमर अफेअर मिनिस्ट्री कांद्याच्या बाजारभावाबद्दल काय सांगते ते आपण आधी बघूया. तर ग्राहक संरक्षण मंत्रालयानं जी आकडेवारी दिलेली आहे की मागचा संपूर्ण आठवडा देशभरातल्या कांद्याच्या किमती अठ्ठावीस रुपये किलो प्र च्या आसपास राहिल्या सरासरी, हा त्या सगळ्या याच्यामध्ये रिटेल किमती होत्या. मागच्या वर्षी अठ्ठेचाळीस रुपये या किमती होत्या याच्यामध्ये. पण नॉर्थ ईस्टकडे म्हणजे बिहारपासून जो पुढचा भाग तिथून सुरू होतं तिथे मात्र कांद्याच्या किमती ज्या आहे त्या अठ्ठेचाळीस रुपये आहे. आणि आता मुंबई, रांची, चेन्नई आणि दिल्ली या ठिकाणी सरासरी कांद्याच्या किमती बत्तीस रुपये आहे. या मॉडेल प्राइस रिटेलमध्ये अनेक ठिकाणी या कमी जास्त होऊन पन्नास रुपये, चाळीस रुपये अशा पण आहेत. तुम्हाला तुमच्या कांद्याचं मूल्य जर समजून घ्यायचं असेल तर काही नाही, तुमच्या बाजारात जा, म्हणजे तुमच्या तिथं जी आठवडे बाजार होतो किंवा तुम्ही समजा विंचूरला असेल तर निफाडला जा, लासलगावला जा किंवा नाशिकला या किंवा कोणी मालेगावला जा, कोणी पुण्यामध्ये असतील तर पुण्याच्या महात्मा फुले मंडईत जा एकदा, तिथे बाजारभाव विचारा. आज नाशिकचे काही बाजारभाव माझ्या मित्रांनी सांगितले की चांगल्या क्वालिटीचा कांदा नाशिकमध्ये आता सणानिमित्त चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो विकला जात आहे नाशिकच्या मार्केटमध्ये. पुण्यामध्ये जे किमती जे झाल्या आहेत कांद्याच्या त्या साधारण पंचेचाळीस ते साठ रुपयांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. मुंबईमध्ये विचारू नका, इथे बत्तीस लिहिलं आहे पण त्यापेक्षा त्या साठच्या आसपास ऑलरेडी पोहोचलेल्या आहे. तुम्ही लोअर परेल, दादर वगैरे तिथं जाऊन बघा त्या सगळ्या याच्यामध्ये.
आता तुमच्या लक्षात येईल, असं तुम्ही दर आठवड्याला विचारत राहिले की अरे बाजारभाव रिटेलचे काय आहे, तर तुमच्या लक्षात येईल की आपला कांदा वाढतो आहे. बघा, कांद्याचा अंदाज कसा घ्यायचा ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आता मधुबनी बाजारात आज बत्तीसशे रुपये होलसेलपर्यंत गेला, सरासरी एकतीसशे रुपये होता. त्याच्यानंतर बांका, मधुबनी आणि शिवोहर या बाजारामध्ये चोवीस ते बत्तीस रुपये प्रति किलोने कांदा विकला जात आहे. याचाच अर्थ बिहारच्या निवडणुकांपर्यंत म्हणजे येणाऱ्या काळामध्ये तो आत्ताच पन्नास रुपये झाला आहे, तर तो सत्तर ऐंशी रुपये होऊ शकतो. त्यामुळे नाफेडने कांदा जर बाजारात काढला तर तो बिहारमध्ये जाण्याची शक्यता आहे, उत्तरेकडे जाण्याची शक्यता आहे. आता आणखी एक गंमत, मागच्या वर्षी एक सप्टेंबरला बातमी आली की नाफेडचा कांदा येणार, भाव पडणार, कांदा येणार, भाव पडणार. ठीक आहे, हे भजन ला करा की तुम्ही, जे कोणी असं करत असतील ना, शेतकऱ्यांना उल्लू बनवत असेल त्यांनी हे करत राहावं भजन. पण आमचे शेतकरी आता खूप जागृत झालेत, त्यांना काही फरक पडत नाही. पण प्रत्यक्ष कांदा कधी आला माहिती आहे? प्रत्यक्ष कांदा आला होता पंधरा ऑक्टोबरला कांदा बाजारात आला. आणि तो कसा आला? तो वेगवेगळ्या व्हॅन आणि स्टॉलच्या माध्यमातून, म्हणजे सरकारनं स्पेशल व्हॅन आणि स्पेशल स्टॉल लावले आणि पस्तीस रुपये किलोनं कांदा विकत होते, कारण त्यावेळेस कांद्याचे बाजारभाव सरासरी अठ्ठेचाळीस ते साठ रुपयांवर पोहोचलेले होते. मुंबई, दिल्ली, नाशिक, पुणे सगळीचकडे त्या सगळ्या याच्यामध्ये. त्यामुळे आता जे असं लक्षात येतंय की कांद्याचे बाजारभाव पडणार आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, हे सगळं ही सगळी माहिती लक्षात घेता नाफेडचा कांदा बाजारात येणं, एन सी सी एफचा कांदा बाजारात येणं म्हणजे ग्राहकांना फायदा होणं, हे जरी असलं तरी ग्राहकांवरचा महागाईचा बोजा हा कमी करणं आणि ग्राहकांवरचा महागाईचा बोजा कमी करणं याचा अर्थ त्या ठिकाणी महागाई वाढणार आहे असं तर नाही ना, अशी शक्यता आहे. त्यामुळे आता तुम्ही यातून जो काय बोध घ्यायचा तो बोध घ्या. मी तर तुम्हाला नाफेडच्या हवाल्यानं चांगली बातमी सांगितली, मी कशाला नाफेडच सांगतोय. त्यामुळे तुम्ही नाफेडला विचारा, अरे तुम्ही कांदा का बाजारात आणतात, याचा अर्थ बाजारभाव वाढणार आहेत का? तर येस, बाजारभाव वाढणार आहेत असं ते म्हणतील. ते जर अडखळले तर समजा की ही तुमचे बाजारभाव पाडण्याची कॉन्स्पिरसी आहे आणि याच्यामध्ये सरकार सामील आहे. भारत दिघोळे जे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी ऑलरेडी स्टेटमेंट केलेलं आहे, ते सगळ्यांना निवेदन देत आहेत. त्यांनी सांगितलं आहे की यावर्षी बाजारभाव पाडण्याचं सरकारचं षडयंत्र आहे, बिहारच्या निवडणूक आहे. तरी पण आपण सकारात्मक राहूया या गोष्टीकडे, अफवांवर विश्वास ठेवू नका, प्रश्न विचारा, एक व्हा, संघटित व्हा, जागृत व्हा आणि तुमच्या याच्यामध्ये ज्या काही वेगवेगळ्या बातम्या आणि जो गोंधळ होतो तो सगळा बाजूला करा आणि सावध राहा की जेणेकरून तुम्हाला विक्रीचा योग्य निर्णय घेता येईल. ॲग्रो शिवार तुम्हाला बाजारभावाचे अंदाज जे आहे किंवा भविष्य आहे ते सांगत नाही. म्हणजे मी सुरुवातीला बोललो पण ते बोलायच्या ओघात झालं, पण तुम्हाला संदर्भ देतो की ज्या ज्यामुळे तुम्हाला निर्णय घेता येईल. इथं डिस्क्लेमर तुम्ही वाचलेला असेल त्यामुळे तो तुम्ही गृहीत धरला आहे असं मी समजतो. आम्ही कोणालाही कांदा विका ठेवा असे निर्णय घेत नाही, हा तुमच्याच याच्यामध्ये तुमच्या पातळीवर निर्णय घ्यायचा आहे. पण या व्हिडिओमुळे तुम्हाला या सगळ्या बाजारामध्ये नक्की चाललंय काय याची विसंगती तुमच्या डोळ्यासमोर येईल आणि आपल्याला कोण उल्लू बनवतंय, कोण लुटतंय, कोण फसवतंय हे सगळं तुमच्या डोळ्यासमोर येईल. त्यामुळे आता घाईत जाऊन संध्याकाळी कांदा विकून यायचा की थोडं थांबायचं, सगळाच कांदा विकायचा की टप्प्याटप्प्याने विकायचा, याचा निर्णय तुम्हाला घेता येईल. आजच्या इत पुरतं इतकंच. पुन्हा एकदा विनंती करतो, जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच असतो. धन्यवाद.